नमस्कार, Kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी लिहिलेली एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे Aala Pahyala Paus. आला पह्यला पाऊस शिपडली भुई सारी. आला पह्यला पाऊस शिपडली भुई सारी, धरत्रीचा परमय माझं मन गेलं भरी. धरत्रीचा परमय माझं मन गेलं भरी. आला पाऊस पाऊस आता सरीवर सरी. आला पाऊस पाऊस आता सरीवर सरी, शेत शिवार भिजले नदी नाले गेले भरी. शेत शिवार भिजले नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस आता धुमधडाख्यानं. आला पाऊस पाऊस आता धुमधडाख्यानं, घर लागले गयाले खारी गेली वाहीसन. घर लागले गयाले खारी गेली वाहीसन. आला पाऊस पाऊस आला ललकरी ठोकत. आला पाऊस पाऊस आला ललकरी ठोकत, पोरं निघाले भिजत दारी चिल्लाया मारत. पोरं निघाले भिजत दारी चिल्लाया मारत. आला पाऊस पाऊस गडगडाट करत. आला पाऊस पाऊस गडगडाट करत, धडधड करे छाती पोरं दडाले घरात. धडधड करे छाती पोरं दडाले घरात. आता उगू दे रे शेत आला पाऊस पाऊस. आता उगू दे रे शेत आला पाऊस पाऊस, वरे येऊ दे रे रोप आता फिटली हाऊस. वरे येऊ दे रे रोप आता फिटली हाऊस. येता पाऊस पाऊस पावसाची लागे झडी. येता पाऊस पाऊस पावसाची लागे झडी, आता खारे वडे भजे घरामधी बसा दडी. आता खारे वडे भजे घरामधी बसा दडी. देवा पाऊस पाऊस तुझ्या डोळ्यातले आस. देवा पाऊस पाऊस तुझ्या डोळ्यातले आस, देवा तुझा रे हारास जीवा तुझी रे मिरास. देवा तुझा रे हारास जीवा तुझी रे मिरास. धन्यवाद.